जुईनगर वरून belapur सकाळी 7 वाजता आलेला माणूस आहे हा. अजून या वारकरी मंडळात फिरत आहे.
तर आता वारी ही विठ्ठलाच्या मंदिरातून निघालेली आहे. गळ्यामध्ये ताल तुळशीची माल पताका बांधून काठीला विठ्ठला वारकरी आलाय भेटीला. आणि आता वय झाल्यामुळे आजीला जाता येत नाही. इथे पांडुरंगाने आयोच्या समोर डायरेक्ट इथे वारी आणलेली आहे बघा, पंढरीची दिंडी. तर मंडळी नमस्कार, जय श्रीराम, जय हरी विठ्ठल, जय जय बजरंगबली. तर मंडळी बघा, सकाळची वेळ आहे, ऑफिसमध्ये, ऑफिसमधून खाली उतरलोय. ऑफिस आहे माझा हा वरती या बिल्डिंग मध्ये उतरलोय. ते म्हणजे यांची वारकरी संप्रदाय आहे ना, आज शाळेमध्येच पूर्णपणे विठ्ठल नगरी सजलेली आहे. मागच्या वेळी मी काल रील बनवली होती, आज जर बघितलं तर आजच एकादशीच्या अगोदरच ही दिंडी काढलेली आहे. तर बघूया ही शालकरी मंडळींची वारकरी दिंडी कशी आहे. या व्हिडिओमध्ये आपण शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओचा आनंद घ्या. कसा वाटतंय आज? भारी वाटतंय? कधी अगोदर झालेलं काय तुकाराम, संत ज्ञानेश्वर अगोदर झालेलं काय? पहिल्यांदा झालो. हा बघा विठ्ठल रखमाई बघा इथे. विद्यार्थी आहेत टोटल, टोटल विद्यार्थी किती आहेत? हा तरी 1000. अरे विद्यार्थी संपतच नाही तुमचे. <laughs> 5 मिनिटं झालेत. आता हे कॉलेज स्टुडंट आहेत काय? हा. तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, जय श्रीराम.
ते कसा वाटतंय हा दिंडी सोहळा तुम्हाला कसा वाटतंय?
एकदम भारी.
हा कधी म्हणजे वर्षातून एकदा होतं की दोन्ही आषाढी कार्तिकी दोन्ही का एकदाच फक्त आषाढी एकादशीला, आषाढी एकादशीला होतं.
नाही, वर्षात एकदा.
आणि शेवटचा जिम्मेदारी तुमच्यावर आहे, दोन खांबे लास्टचे मागे. हा बघा, हा बॅक बेंचर हेच खरे हिरो असतात. आणि शेवटी बघा काय कितपर्यंत जाणार आहे, कुठे जाणार आहे, कुठल्या मंदिरात जाणार आहे काय
माहित नाही मला पण.
नाही माहिती. कोण सांगणार कोण नाही मॅडम वगैरे स्टाफ आहे, त्यांना एकदा विचारूया. सर, सर हे दिंडी कुठं जाणार आहे तरी फिरत?
belapur.
पूर्ण belapur गाव. किती तासाचा प्रवास आहे तरी?
1-1.5 तास.
एक दीड तास. एक दीड तास पूर्ण फिरणार आणि पुन्हा शाळेमध्ये येणार.
हो हो.
कसं वाटते तुम्हाला हा सोहळा? कारण की ही संस्कृती आता सहजासहजी बघायला भेटत नाही आणि अशा नवी मुंबई सारख्या शहरामध्ये तर पाहायला भेटत नाही. आणि तुम्ही कसं काय म्हणजे आयोजन केलं, कसं काय विचार आले, कधीपासून, किती वर्ष?
म्हणजे नाही, हे पूर्वीपासूनच 63 मध्ये स्थापना आहे याची शाळेची, तेव्हापासून ही परंपरा चालू आहे की हो हो हो, ते अखंडपणे चालूच आहे.
ओके, तेव्हापासून. जबर चांगलं आहे, जबरदस्त. अशी शेवटपर्यंत ही पंढरीची वारी शाळेच्या मार्फत चालत राहा.
राहील राहील.
नक्की. तुकाराम जय. बघूया जेवढा आपल्याला फिरता येईल, कारण की आज ऑफिसला जरा लवकर आलोय आणि वारी पण जरा यांची लवकर निघाली, त्यामुळे आपण पण यांच्यासोबतच फिरू. मंडळी बघितले तर गावदेवी माता मंदिर शहाबाद जवळजवळ 15 ते 20 मिनिटाचा जास्त प्रवास झाला असेल ना, 20 मिनिटं जास्त झाले असतील. आणि आता गावदेवी मंदिरात आलेलो आहोत, म्हणजे याच्या अपोजिट साईडला ही शाळा आहे, पूर्णपणे रावण मारलेला आहे. आणि विद्यार्थी बघा पूर्णपणे जोशमध्ये आज या वारीमध्ये सामील झालेले आहेत. तर जी वारी पुण्यावरून निघते जेजुरी करत पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण होते, त्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर त्या वारकऱ्यांची चालल्यानंतर जी पाय दाबण्यापासून ते इतर खाण्यापर्यंत जी विविध प्रकारची सोय केली जाते ती इथे कुठेतरी शालकरी वाऱ्यांची
हे खरं आहे, बरोबर आहे तुम्ही बोलताय.
हा ती सुविधा कुठेतरी पाण्याची खाण्याची सुविधा कुठेतरी या नवी मुंबईकरांनी करावी पुढच्या वर्षी तरी, कारण की आषाढ हा यावेळी नाही झाली, पुढच्या वर्षी तरी नवी मुंबई का belapurवाले करावी.
आमच्या भावाची तब्येत ठीक नाही तरी पण तो आज आलेला, पण त्याला अजून
हा बघा
तरी पण आम्ही आलेलो चालत चालत.
पाणी नाही भेटलं. जुईनगर वरून belapur सकाळी 7 वाजता आलेला माणूस आहे हा. अजून या वारकरी मंडळात फिरत आहे आणि त्याला तहान लागले पण त्याच्याकडे पाणी नाही, पैसे पण नाही.
पाणी नाही, पाण्याची सुविधा नाही. तर मंडळी बघा मगाशी बोललो होते अभाव आहे, वारकऱ्यांना पाणी भेटत नाही.
आम्हाला आता पाण्याची सोय करून दिली आहे आणि या तहानलेल्या मित्राला आता आम्ही पाण्याची थेंब
हा मगाशी खूप तहानलेला होता आणि आपण रिक्वेस्ट केली होती की आता यावेळी शालकरी मंडळींनी सोय केलेली आहे, पण पुढच्या वेळी नवी मुंबईकर तुमची पूर्णपणे इथे शालकरी विद्यार्थ्यांची सोय करतील हीच अपेक्षा करूया.
त्यांनी एक थेंब पिला आहे ना, आता आम्हाला
बघा तहान बघा किती प्यासलेले आहेत, बघा सोक बघा किती लागलेली आहे त्यांना, तहान बघा किती लागलेली आहे. आणि या वारकऱ्यांची सोय व्हावी पुढच्या वर्षी नवी मुंबईकरांनी लक्ष द्या, बघा या वारकऱ्यांची सोय व्हावी. एका बाटलीत 8 जण पाणी पिला वारकरी. ए हे बघा छोटा वारकरी आता रस्त्यात जाता जाता दिसलाय. मग ते शाळेत गेलास ना? शाळेतल्या विद्यार्थ्यांसोबत नाही गेलास? मग आता एकटा कसा का आलास बाहेर? मग वारीत नाही गेलास तू? वारीत होतास? नव्हतास. मग आता कुठे चाललास?
घरी.
घरी चाललास. बोला जय हरी विठ्ठल.
जय आई.
विठ्ठल. चला बाय बाय.
आता इथं नाश्ताच बोलतो.
नाश्ता होईल का? पाणी बिणी पिलात काय? काय खालात काय?
आता जास्त आता खातोय.
आता खाताय. आणि बघा क्षणभर इथं मित्रमंडळी सर्व थांबलेले आहेत आणि इथं मंदिर आहे. मला तरी डाऊट आलाच इथं बाजूला कुठेतरी मंदिर आहे, राहून रिटर्न आलो.
हो.
हनुमंताचं मंदिर आहे ना बघा, या हनुमंताच्या मंदिराच्या इथं सर्व मंडळी बघा क्षणभर थांबलेले आहेत. अरे एक तास झाला.
असू दे, वारीत तर काय 4-4 तास चालतात.
हो.
बाळाची पाण्याची कमतरता पूर्ण झालेली आहे.
पाण्याचं सेवन झालेलं आहे आणि पाणी आम्हाला
याच प्रकारे इकडे इकडे याच प्रकारे.
समोरच बजरंगाचं मंदिर आहे. पाषाणी मंदिर आहे, खूप मोठा मंदिर आहे. हे बघा आपल्या इन्स्टाला नेहमी व्हिडिओ बघतो क्रिश. कसा वाटतंय क्रिश? हा मग काल मी तुला व्हिडिओ पाठवलेली तुमच्या शाळेची, पाठवलीस का पोरांना? सगळे पोरांना पाठवते, व्हिडिओ व्हायरल झाली पाहिजे. मग आज काय विठ्ठल विठ्ठल होशील मला वाटला होता, पण झालाच नाही. हा क्रिशची मंडळी सर्व. आणि मागच्या वेळेला आपल्या भेटलेला तो कुठे आहे दुसरा?
शाळा सोडली त्यांनी.
सोडली शाला. तर मंडळी बघितलं तर आता या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये बघा आरती चालू आहे.
Ashadhi ekadashi निमित्त बघा विठ्ठलाची आरती पण भेटली आणि एक विद्यार्थी होण्याची इच्छा पूर्ण झाली. पुन्हा बालपण जगायला भेटलं या विद्यार्थ्यांसोबत. ऑफिसचा काम ठेवून या वारीत पुन्हा सामील झालो आणि खूप आनंद जबरदस्त वाटला. प्रथम कधीपासून वाजवतस?
दुसरी पासून.
शाळेतच शिकलास का वाजवायला? मग पहिल्यापासून घरी वाजवतस? काय मृदुंग वगैरे वाजवता येते का तुला? काय वाजवतस दुसरा? दुसरा काय वाजवतस आणखी? फक्त ही कटरी. विठ्ठलाच्या भक्तीत नाहून निघालो आणि इकडे जर बघितलं तर भोलेनाथ आणि भोलेनाथाची इथे पूजाविधी चालू आहे. हा अमृतेश्वर मंदिर आहे belapurमधील भोलेनाथाचा. मला वाटते आज शाळेतल्या विद्यार्थ्यांसोबत आलो आणि संपूर्ण आज belapur फिरल्यासारखा फील झाले. हा हे बघा असे कसं आहे भावी भक्तजन इथे येतात काय? गर्दी सोमवारीच असेल ना जास्त? कधीपासून किती जुना मंदिर आहे?
बहुत मंदिर जुना आहे.
हा जाम जुना आहे, म्हणजे लय जुना मंदिर आहे बघा, प्राचीन मंदिर आहे. नाव काय तुझा?
कौस्तुभ म्हात्रे.
म्हात्रे. अरे मग आमचा भाऊ नाही, मग बोललाच नाही मी RR Mhatre नाव सांगितल्यावर. हा बघा आमचा भाऊ म्हणजे असं आहे. चल त्याला उत्सुकता लागलेली व्हिडिओ कधी टाकशील तर त्याला सांगितलं उद्या टाकेन. आणि बघा सर्व मंडळी आता चाललेले आहेत पुन्हा.
दादा, चॅनलचं नाव काय?
RR Mhatre.
Dnyanraj Mauli Tukaram,
Dnyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram,
तुमली पंढरी पाहतो हरी तो पहा.
विटेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय. पुढं घरात चाललीस?
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय. साथ नाही दे तुम्हाला, साथ नाही दे.
शास्त्री उभा मंदिरी तो पहा विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी.
बघा एक एक लाईनीत घ्या, लाईनीत घ्या. तर मंडळी बघा डायरेक्ट तुटून पडतात विद्यार्थी.
गळ्यामध्ये ताल तुळशीची माल, गळ्यामध्ये ताल तुळशीची माल, पताका बांधून काठीला विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला. तर मंडळी बघितलं तर आता वारी ही विठ्ठलाच्या मंदिरातून निघालेली आहे. बघा. रे किरण, पाणी आण, पाणी पाणी. सेवेसाठी ते सर्व नवी मुंबई हाजीर झालेले आहेत. आणि आता थोडा चहाचा आस्वाद घेऊया. जबरदस्त माहोल आहे आज. असं वाटतंय की जणू की पंढरीमध्येच आहे. साक्षात विठ्ठलाचा साक्षात्कार इथे होते बघा, जणू काय पंढरीत करते. आजी कसं वाटतंय वारी बघून, पंढरीची वारी?
बरे आहे ना?
वा,
तुमचा मास्टर माझा भाऊ.
असं आहे का? अगोदर कधी गेलतीस काय पंढरपूरला गेलतीस तू?
किती वेळा गेले.
हा, जाम वेळा गेलेले आणि आता वय झाल्यामुळे आजीला जाता येत नाही.
मारकरी नाही.
इथे पांडुरंगाने आयोच्या समोर डायरेक्ट इथे वारी आणलेली आहे बघा, पंढरीची दिंडी.
मी बाबा मारकरी आहे हो.
मालकरी आहे बघा. चला येऊ, जय हरी विठ्ठल. ए कसा वाटला आज वारी फिरायला, कसा वाटला? हा, 4 star, crazy 4, crazy 4 बघा. आज क्रेझी 4 आपल्याला वारकरीमध्ये दिसतात. विठ्ठलाची जी दिंडी काढलेली वारकरी जे विठ्ठल मंदिरात गेले होते त्याच्यातले क्रेझी 4 बघा आज किती खुश आहेत. कसा वाटला? आता 5 पांडव झालं, आता षटकार मारला तो मागच्या आला. मजा आली ना? मजा आली बघा. जवळजवळ 2 तासाचा प्रवास होता वारीचा आणि सर्व वारकरी आता पुन्हा शालकरी बनण्यासाठी चाललेले आहेत शाळेमध्ये. मित्र हो, पंढरीनाथाच्या आशीर्वादाने या विद्यार्थ्यांचा जोश काय कमी झाला नाही. जवळजवळ 10 वाजता ही वारी दिंडी बाहेर निघाली आणि आता 12 वाजायला आहेत. मी परफेक्ट कॉलेजच्या समोरच आहे उभा. हे बघा, हा त्यांचा कॉलेज आहे, हायस्कूल आहे आणि दिंडी आता हायस्कूलमध्ये जाण्यास आलेली आहे. जवळजवळ 2 तासाचा हा प्रवास होता. भक्तिमय वातावरणात ही रंगलेली ही दिंडी आणि या भक्तिमय वातावरणातच शेवटपर्यंत म्हणजे त्यांच्या शाळेपर्यंत ते पोहोचत आहे बघा.
तर मंडळी बघा, जिथून व्हिडिओला सुरुवात झाली होती आणि तिथंच एंड व्हिडिओचा करतोय. अशा पद्धतीने ही पंढरीची वारी या शालकरी विद्यार्थ्यांसोबत वारीचा आनंद घ्यायला भेटला. तर ही आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बोला पंढरीनाथ महाराज की जय.